सिडको महामंडळाने संपादित केलेल्या जमिनीवर तसेच संपादित करण्यात येत असलेल्या भूखंडावर अनधिकृतपणे डेब्रीज टाकणाऱ्यांविरुद्ध सिडको व पोलीस प्रशासनाची कारवाई. सिडको महामंडळाने संपादित केलेल्या तसेच संपादित करण्यात येत असलेल्या जमिनीवर मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे डंपर वाहन चालकांकडून डेब्रीज टाकण्यात येत असून सदरचे डेब्रीज हे मानवी आरोग्यास धोकादायक व पर्यावरणास हानिकारक असल्याचे निदर्शनास आले. अनधिकृत डेब्रीजला आळा घालण्याच्या दृष्टीने मुख्य दक्षता अधिकारी सिडको यांच्या नेतृत्वाखाली दक्षता तपास अधिकारी, सुरक्षा विभाग, अभियांत्रिकी विभाग व पोलीस विभाग यांच्यासह दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी दिवसा सिडको कार्यक्षेत्रात मोहीम राबवित असताना दुपारी अडीच वाजताच्या सुमारास डंपर क्रमांक एम एच चार तीन ई शून्य दोन सात आठ वरील चालक हुसेन शेख, वय वर्ष चाळीस, एम एच शून्य चार एफ यू सात एक आठ सहा चालक देवानंद यादव चौधरी, वय वर्ष साठ, एम एच शून्य तीन सी पी नऊ एक सहा चार वरील चालक कमलसिंग यादव, वय वर्ष अठ्ठावीस व त्यांचे मालक यांनी आपसात संगनमत करून डेब्रीज अनधिकृतपणे उरण तालुक्यातील जासई येथील दत्त मंदिराच्या बाजूला ये जा करणाऱ्या तसेच स्थानिक लोकांच्या आरोग्यास व जीवितास हानी होईल अशा बेकायदेशीर पद्धतीने टाकून सिडकोच्या अधिसूचित क्षेत्रातील जागेचे विद्रुपीकरण करण्यास कारणीभूत झाल्याने डंपर चालक यांना डंपरसहित ताब्यात घेऊन त्यांच्यावर अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे, अशी माहिती उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी दिले. सिडको परिक्षेत्रात अनधिकृत डेब्रीज टाकत असताना कोणी आढळल्यास सिडकोच्या वेबसाईटवर तसेच संबंधित पोलीस ठाण्यात कळविण्यात यावे, असे आवाहन सिडको प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममदाबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.